Welcome to my YouTube channel MUA QUEEN. मी तुमची राणी. माझे व्हिडिओ तुम्ही सर्वात आधी लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला बिलकुल विसरू नका. आणि मी कुठे चालली आज ती सांगायच्या आधी तुम्ही मला सबस्क्राईब करा, त्यानंतर मी सांगते की मी कुठे चालली आहे. माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला, मी चालली आता. मी कुठे चालली ते मी तुम्हाला सांगणार. चला.
माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब केलं की नाही, नसेल केलं तर चला लगेच लाईक सबस्क्राईब कमेंट्स करा. न चला मी सांगते कुठं चालली. मी आता आली आहे पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशनमध्ये आहे आपलं यवतमाळला महिलांसाठी शिबिर तीन दिवसाचं, चौदा पंधरा सोळा. माझ्या क्लासमध्ये दोन स्टुडंट आले आहे. अगोदर खूप साऱ्या मुली आल्या आहे फॉर्म भरण्यासाठी. त्यानंतर आम्ही पण फॉर्म घेतला आहे, फॉर्म भरलेला आहे. ही माझी बहीण आहे, फॉर्म भरला आहे. आणि बघा आपल्या वणीमध्ये सेफ्टीसाठी किती सारे कॅमेरे लावले आहे. हर एक चौकामध्ये कॅमेरा लावला आहे. आम्ही फॉर्म वगैरे भरला आणि आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
येऊन जा तुम्ही बी.
Bye bye.
<laughs>